श्री ज्ञानेश्वरी अध्याय पंधरावा. पुरुषोत्तम योग. अर्जुना हे कौतिक सांगता से अलौकिक, जे वाढी अधोमुख रुखायया. अर्जुना, या संसार वृक्षाचे असे अलौकिक आश्चर्य आहे की त्याची वाढ खाली आहे. जैसा भानु उंची नेनोके, रश्मी जाळ तळी फाके, संसार हे कावरुके झाड तैसे. ज्याप्रमाणे सूर्य किती उंच आहे हे जाणता येत नाही, तरी पण त्याची किरणे पृथ्वीपर्यंत येतात, त्याप्रमाणे हा संसार वृक्ष किती उंच आहे हे समजत नाही, पण खाली वाढलेला दिसतो, असा चमत्कारिक आहे. आणि आथी नाती तितुके रुंदले असे नेची एके, कल्पांतीचे निउदके व्योम जैसे. ज्याप्रमाणे कल्पाचे शेवटी सर्व आकाश पाण्याने भरून जावे, त्याप्रमाणे जेवढे काही आहे नाही असे म्हणतो तेवढे सर्व या एकानेच व्यापले आहे. का रवीच्या अस्तमानी अंधारे निकोंदे रजनी, तैसा हाची गगनी मांडला असे. किंवा ज्याप्रमाणे सूर्य अस्तास गेला म्हणजे सर्वत्र अंधारमय रात्र होते, त्याप्रमाणे हा आकाशाच्या पोकळीत पसरला आहे. यया फळना चुंबिता फुलना तुरंबिता, जे काही पंडुसुता ते रुखूची हा. या संसार वृक्षाचे फळ खावे तर याला फळच येत नाही, त्याच्या फुलाचा वास घ्यावा तर याला फुलच लागत नाही. जे काही आहे अर्जुना सर्व तो वृक्षच आहे. हा ऊर्ध्वमूळ आहे परी उन्मूळीला नोहे, येण्याची हा होय शाडवळुगा. याची मुळे वर आहेत खरी, पण तो उपटून पडलेला नव्हे. म्हणूनच अर्जुना हा सदा हिरवागार असतो. आणि ऊर्ध्वमूळ ऐसे निगदिले कीर असे, परी अधि असोसे मुळे यया. याला वर मुळे आहे तसे जरी खरोखर सांगितले आहे तरी खालीही याला असंख्य मुळे आहेत. प्रबळला चौमेरी पिंपळा का वडाची परी, जे पारंबिया माजारी डाळिया असती. पिंपळ किंवा वडाच्या वृक्षाप्रमाणे हा चौकडे पसरला असून त्याच्या पारंब्यामध्येही डहाळ्या आहेत. तेवीची गा धनंजया संसार तरुयया, अधिची आती खांदिया हेही नाही. अर्जुना, त्याचप्रमाणे या संसार वृक्षाला केवळ खालीच फांद्या आहेत असेही नाही. तरी ऊर्ध्वाहीकडे शाखांचे मांदोडे दिसताती अपाडे साशिन्नले. तर वरही शाखांचे अपार समुदाय पसरलेले दिसतात. झाले गगनची पावेलिये, का वारा मांडला रुखाचे न्याये, नाना अवस्थात्रये उदयला असे. हा संसार वृक्ष म्हणजे जणू काय आकाशालाच पाने फुटली किंवा वाराच संसार वृक्षाच्या आकाराने पसरला किंवा जागृती, स्वप्न, सुषुप्ती या शब्दरूपाने असलेल्या तिन्ही अवस्था प्रत्यक्ष व्यक्त झाल्या. ऐसा हा एकू.
विश्वाकार विटंकू उदयला जाण रुखू ऊर्ध्व मुळू. याप्रमाणे वर मुळे असलेला एक विश्वाकार उंच व घनदाट वृक्ष उदयास आला आहे असे समज. आता ऊर्ध्व या कवन येथे मूळ ते की लक्षण का अधोमुखपण शाखा कैसिया. आता या संसार वृक्षाचे ऊर्ध्व काय, त्याच्या मुळाचे लक्षण काय, किंवा याच्या शाखा खाली कशा गेल्या आहेत. अथवा द्रुमायया आधी जिया मुळिया तिया कोण कैसिया ऊर्ध्व शाखा. अथवा या संसार वृक्षाच्या खाली गेलेली जी मुळे आहेत ती कोणती व कशी, व वर गेलेल्या शाखा कोणत्या आणि कशा आहेत. आणि अश्वत्थु हा ऐसी प्रसिद्धी कायसी आत्मविदविलाशी निर्णयो केला. आणि या संसार वृक्षाला जे अश्वत्थ म्हणण्यात येते तो निर्णय ज्ञानी पुरुषांनी कशासाठी केला. हे आगवेची बरवे तुझी प्रतीतीशी फावे तैसे सांगो सोलिवे विन्यासे गा. हे सर्व तुझ्या बुद्धीला उत्तम आकलन होईल अशा स्पष्ट रीतीने अर्जुना तुला सांगतो. परी ऐकेगा सुबगा हा प्रसंगू असे तुझची जोगा कानची करी हो सर्वांगा हिये आतिलिया. हे भाग्यवान अर्जुना, या विषयीचे निरूपण तुलाच सांगण्याजोगे आहे, म्हणून सर्वांगाचे ठिकाणी कान करून पूर्ण एकाग्र अंतःकरणाने ऐक. ऐसे प्रेमरसे सुरपुरे बोलिले जव यादव वीरे तव अवधान अर्जुनाकारे मूर्त झाले. याप्रमाणे यादवामध्ये पराक्रमी असा भगवान श्रीकृष्ण त्याने अत्यंत प्रेमाने म्हटले असता अवधानच अर्जुनाच्या रूपाने मूर्तिमंत प्रगट झाले. देव निरूपिती तेथे कुले एवढे श्रोते पण फाकले जैसे आकाशा खेव पसरले दाही दिशी. ज्याप्रमाणे दहाही दिशांनी आकाशाला कवटाळले आहे त्याप्रमाणे देवाचे संपूर्ण निरूपण हृदयाच्या मानाने छोटे होऊन हृदयात सामावले जाईल एवढे अर्जुनाचे श्रोतेपण विस्तृत झाले. श्री कृष्णोक्ती सागरा हा अगस्तीची दुसरा म्हणून घोटू भरोपा एक सरा अवघे याचा. भगवान श्रीकृष्णाच्या निरूपणरूपी सागरास अर्जुन हा दुसरा अगस्तीच प्राप्त झाला, म्हणूनच तो भगवंताच्या संपूर्ण निरूपणाचा एकच घोट करू पाहत होता. ऐसी सोय सांडुनी खवळली आवडी अर्जुनी देवे देखिली तेत झाले निसुके केली कुरवंडी तया. याप्रमाणे अर्जुनाच्या अंतःकरणात निरूपण ऐकण्याची आवड अमर्याद वाढली आहे हे पाहून भगवान श्रीकृष्णाला जो आनंद झाला तो अर्जुनावरून ओवाळून टाकला. श्लोक. श्री भगवान वाच ऊर्ध्वमूलमधःशाखमश्वत्थं प्राहुरव्ययं छंदांसि यस्य पर्णानि यस्तं वेद स वेदवित्. ज्ञानोबा तुकाराम. मग म्हणे धनंजया ते ऊर्ध्वगा तरुयया येणे रुखे चिका जया ऊर्ध्वतागमे. मग भगवान म्हणाले, अर्जुना, ते ब्रह्म या वृक्षाचे वर आहे. या वृक्षामुळेच त्याला ऊर्ध्वपणा येतो. एरवी मध्योर्ध्व अध हे नाही जेत भेद, अद्वयाशी एक वद जया ठाई. एरवी ते परब्रह्म अद्वैत रूपाने व्यापक असल्यामुळे त्याच्या ठिकाणी मध्ये वर खाली असा मुळी भेदच नाही. जो नाही किजता नादू, जो असौरभ्य मकरंदू, जो अंगातील आनंदू सुरते विन. जो न ऐकता येणारा अव्यक्त नाद होय, वास न घेता येणारा अव्यक्त सुवास होय व रतिक्रीडे वाचून पुष्ट असलेला आनंद होय. जया जे आरा परोते, जया जे पुढे मागोते, दिसते नवीन दिसते अदृश्य जे. ती ब्रह्मवस्तू ज्या या संसार वृक्षाच्या अलीकडे पलीकडे मागे असून जी दृश्यरहित अशी केवळ आकाशरूप व अद्वितीय आहे. उपाधीचा दुसरा घालिता ओ पसरा, नामरूपाचा संसारा होय जया ते. परब्रह्माच्या ठिकाणी नामरूपाच्या भिन्न वस्तुत्वाचा मुलामा दिला असता ती नामरूपे उपाधी होऊन संसाररूप भासतात. ज्ञातृज्ञेया विहीन नुसदेची जे ज्ञान, सुखा भरले गगन गाळीव जे. जी परब्रह्मवस्तू ज्ञातृज्ञेय विरहित केवळ ज्ञानरूप असून जे सुखाने भरलेले गाळीव आकाशच होय. जे कार्य ना कारण जया दुजे ना एकपण, आपण या जे जाण आपणची. जी कशापासून उत्पन्न होत नसून कशालाही उत्पन्न करीत नाही, जिच्या बरोबरीची दुसरी वस्तू नाही व दुसऱ्या वस्तूच्या अपेक्षेने जिला एकपणही नाही, जी ब्रह्मवस्तू आपल्या ठिकाणी आपणच अशी द्वैताद्वैतरहित आहे असे जाण. ऐसे वस्तू जे साचे ते ऊर्ध्वगायया तरुचे, ते तार घेणे मुळाचे ते ऐसे असे. अशी जी खरी ब्रह्मवस्तू ती या वृक्षाचे ऊर्ध्व होय. या वस्तूच्या ठिकाणी संसार वृक्षाच्या मुळाचे अंकुर घेणे अशा प्रकारचे आहे. तरी माया ऐसी ख्याती नसतीच यया आती, का वांजेची संतती वानने जैसी. ज्याप्रमाणे वंध्येच्या नसलेल्या संततीचे वर्णन करावे त्याप्रमाणे व्यर्थच जिचे माया असे नसतेच नाव प्रसिद्ध आहे. तैसी सतना सत होय, जे विचाराचे नाम नसाहे, ऐसे या परीची आहे अनादी म्हणती. जी खरी किंवा खोटी म्हणता येत नाही, जी विचाराचे नाव सहन करीत नाही, म्हणजे जी विचाराने सिद्ध होत नाही, अशा प्रकारची ती आहे व ती अनादी आहे असेही म्हणतात. जे भवद्रुम बीजिका जे प्रपंच चित्रभूमिका विपरीत ज्ञान दीपिका साचली जे. जी अनेक पदार्थांनी भरलेली पेटीच होय, जी जगद्रूप अभ्र येण्याचे आकाश होय, जी अनेक प्रकारच्या आकाराच्या वस्त्राची केलेली घडी होय, जे नाना तत्वांची मांदूस, जे जगदभ्राचे आकाश, जे आकार जाताचे दुस घडी केले, अशी जी संसाररूपी वृक्षाचे बीज असून प्रपंचरूप नाना चित्रे काढण्याची भूमी होय, किंवा खरोखर जी विपरीत ज्ञानाची अथवा भलतेच दाखविणारी प्रज्वलित दिवटी आहे, ते माया वस्तूच्या ठाई असे जैसेनी नाही, मग वस्तू प्रभाची पायी प्रगट होय. ती माया परब्रह्म वस्तूच्या ठिकाणी नाही सारखीच आहे. वास्तविक हे सर्व परब्रह्म वस्तूचेच सामर्थ्य प्रगट झाले आहे असे समज. जेव्हा आपण या आली निद, करी आपण पेजेवी मुग्ध, का काजळी आणि मंद प्रभा दीपी. जेव्हा आपल्याला झोप येते तेव्हा ती आपल्याला जशी विचारहीन करते किंवा दिव्यापासून झालेल्या काजळाने दिव्याचा प्रकाश मंद होतो. स्वप्नी प्रिया पुढे तरुणांगी, निदेली चेवऊनी वेगी, आलिंगिले निविन आलिंगी सकामू करी. किंवा ज्याप्रमाणे मनुष्य आपली तरुण स्त्री आपल्याजवळ निजली आहे असे स्वप्नात दिसताच ती जशी आलिंगन न देताच आलिंगन देत आहे असे भासविते व त्याला तत्काळ सकाम करून जागे करते, तैसी स्वरूपी झाली माया आणि स्वरूप नेने धनंजया, तेची रुखायया मूळ पहिले. त्याप्रमाणे अर्जुना, परब्रह्म स्वरूपाच्या ठिकाणी माया आहे आणि जीवाने मी आपले आत्मस्वरूप न जाणणे हे संसाररूपी अश्वत्थ वृक्षाचे मूळ धरणे होय. वस्तुशी आपुला जो अबोधू, तो ऊर्ध्वी आठुळी जे कंदू, वेदांती हाची प्रसिद्धू बीज भावो. आपल्याला आत्मवस्तूचा बोध म्हणजे ज्ञान नाही असे जे जीवाला वाटते तो संसार वृक्षाचा वर बांधला गेलेला कंद होय असे वेदांतात प्रसिद्ध आहे. त्याला संसार वृक्षाचा बीजभावही म्हणतात. घन अज्ञान सुषुप्ती जो बीजांकुर भाव म्हणती, एर स्वप्न हन जागृती हा फळभाव तियाचा. असे गाढ अज्ञान ज्या सुषुप्ती अवस्थेत असते त्या अवस्थेला बीजभाव किंवा अंकुरभाव म्हणतात. जागृती व स्वप्न हा तिचा फलरूप भाव होय. ऐसी यया वेदांती निरूपण भाषा प्रतिती, परिते असो प्रस्तुती अज्ञान मूळ. अशा प्रकाराने वेदांतात भाषा वापरलेली दिसते. असो तूर्त एवढेच सांगावयाचे की या संसार वृक्षाचे मूळ अज्ञान आहे.
ते ऊर्ध्व आत्मा निर्मळे अर्धोर्ध्व सुचिती मुळे बळिया बांधून आळे माया योगाचे. शुद्ध आत्मस्वरूप हे संसार वृक्षाचे ऊर्ध्व असून तेथे मायेचा संबंध हे बळकट आळे बांधले जाते असे सांगून संसार वृक्षाची मुळे खालीवर आहेत असे सुचवले आहे. मग आदिली सदेहांतरे उठती जिये अपारे ते चौपाशी घेऊन आगारे खोलावती. मग खालचे जे नाना प्रकारचे असंख्य देह उत्पन्न होतात ते चार प्रकारचे अंकुर घेऊन आणखी खोल जातात. ऐसे भवद्रुमाचे मूळ हे ऊर्ध्वी करी बळ मग आणि यांचे बेंचळ अधिदावी. असे हे संसार वृक्षाचे मूळ वर बलवान होऊन त्याला खाली अंकुराचे झुपकेच्या झुपके येतात. तेथ चिदवृत्ती पहिले महतत्व उमलले ते पानवाले दुल्ले एक निघे. तेथे चैतन्यवृत्तीरूप बुद्धी हे जे पहिले तत्व प्रगट झाले या संसार वृक्षाला ते अत्यंत कोवळे पान फुटते. मग सत्व रजतमात्मकू त्रिविध अहंकारू जो एकू तो तिवनादो मुखू डिरू फुटे. त्यानंतर त्याला सात्विक, राजस, तामस अशा तीन प्रकारच्या अहंकाराचा खाली वाढणारा तीन पानी कोंब येतो. तो बुद्धीची घेऊन या गारी भेदाची वृद्धी करी तेथ मनाचे डाळ धरी साजेपणे. तो अहंकार बुद्धिरूपी शाखेचा आश्रय करून भेदाची वाढ करतो व तेथे मनाची डहाळी ताजेपण धारण करते. ऐसा मुळाची गाडिका विकल्प रस कोवळिका चित्त चतुष्टय डहाळिका कोंबे जेतो. अशा प्रकारे मुळाच्या सदृढतेमुळे व विकल्परूपी कोवळ्या रसाच्या पुष्टीमुळे ज्याला चित्त चतुष्टयरूपी डहाळीचा कोंब निघतो. मग आकाश वायू द्योतक आप पृथ्वी हे पाच फोक महाभूताचे सरोक सरळे होती. मग आकाश, वायू, अग्नी, आप व पृथ्वी असे पंचमहाभूतांचे चांगले सरळ फाटे फुटतात. तैसी क्षोत्रादी तन्मात्रे तिये अंगवसा गर्भपत्रे लुळलुळीते विचित्रे उमळती गा. तसेच क्षोत्रादी तन्मात्रा म्हणजे शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध ही शेंड्यावरील न उमललेली कोवळी विचित्र पाने निघतात. तेथ शब्दांकुरवरी पडी क्षोत्रावाडी देवडी होता करीत कांडी आकांक्षेची. तेथे शब्दरूपी अंकुराशी मिठी पडली असता श्रोत्रेंद्रियाची अधिक वाढ होऊन तिला आकांक्षेची कांडे फुटतात. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. बोल बजरंग बली की जय. जय जय रघुवीर समर्थ.